नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेच्या बारा फेब्रुवारीच्या भागात आपण बघणार आहोत की आता संक्रांतीच्या सणासाठी सगळ्या बायका संगीताकडे आलेल्या असतात. त्यातली एक बाई संगीताला म्हणते, चक्क तुझ्या मुलीने गरोदरपणाचं नाटक केलं, असले संस्कार का गं तुझे? तर तेव्हा मात्र संगीता मान खाली घालून उभी राहते. इतक्यात मात्र तिथे अद्वैत येतो आणि तुम्हाला कोणी अधिकार दिला त्यांच्या संस्काराबद्दल बोलायचं असं म्हटल्यावर आता धावतच तिथे कला पण येते. तेव्हा मात्र लगेचच अद्वैत संगीताच्या खांद्यावर हात ठेवतो आणि त्या बाईला सांगतो की मुलांच्या वागणुकीची जबाबदारी त्यांची असते, त्यावर त्यांच्या आईवडिलांच्या संस्काराचा काही उपयोग होत नसतो आणि आईवडिलांच्या संस्काराबद्दल तुम्ही कशाला बोलता आहे, तुम्हाला तो अधिकारच नाही. तर तेव्हा लगेचच तिथे एक आजी असतात, त्या म्हणतात, संगीता तुला जावई एक नंबर भेटलेला आहे सोन्यासारखा. तर त्यानंतर मात्र आता संगीताला आणि कलाला फारच आनंद होतो. कला मात्र अद्वैतकडे बघून मना म्हणते आणि हेच सोनं मला आयुष्यभर माझ्या गळ्यामध्ये घेऊन मिरवायचं आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.